वाई उपविभागीय पोलीस ठाणे हद्दीत जावळी तालुक्यातील 200हून अधिक गणेश मंडळांची व कार्यकर्त्यांच्या सदस्यांची आज गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बैठक झाली. पोलीस ठाण्याच्या हद्दीत गणेशोत्सव 2025 शांततेत पार पाडावा यासाठी पोलिसांचा कडक इशारा देण्यात आलेला आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळासाठी काटेकोर नियमावली जाहीर करण्यात आलेली असून साताऱ्यातील मेढ्यात कलशमंगल कार्यालयात उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम आणि मेढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडली. या बैठकीला तब्बल 175 ते 200 गणेश मंडळ पदाधिकारी, शांतता समिती सदस्य आणि पोलीस पाटील उपस्थित होते.
नमस्कार, मी उपविभागीय पोलीस अधिकारी वाई. सध्या आमच्या वाई तालुका, mhahableshwar आणि जावळी तालुक्यामध्ये गणेश उत्सव आणि दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने मिटिंगा चालू आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही मंडळांचे कार्यकर्ते यांना बोलावून त्यांना समाजामध्ये जे आपण सार्वजनिक सण उत्सव साजरे करतो हे कशा प्रकारे करावे की जेणेकरून कोणत्याही माणसांना, दुसऱ्या पब्लिकला त्रास झाला नाही पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करावेत. जे देखावे किंवा आपण इतर काही सांस्कृतिक कार्यक्रम दाखवणार आहेत हे देखील जे लोकांना आवडेल किंवा जे लोकांना रुचेल ह्या प्रकारचे असावेत, ज्यातून धार्मिक भावना वगैरे दुखावणारे असे कुठलेही देखावे नसावेत. आपण मिरवणुकीच्या वेळेस जे डॉल्बी आणि डीजे वाजवतो त्यावर पूर्ण बंदी आहे. तसेच आपल्या साताऱ्यामध्ये माननीय कलेक्टर साहेब, माननीय SP साहेबांनी सांगितलेलं आहे की यामध्ये लेझर किंवा प्लाझ्माचा वापर होणार नाही, डीजेचा वापर होणार नाही, असे आम्ही सर्व मंडळांना आवाहन केलेलं आहे आणि सर्व मिटिंगांमध्ये सगळ्यांना सूचित केलेलं आहे की जेणेकरून कुठलाही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण न करता आपण आपले सार्वजनिक सण शांततेत पार पाडावेत असं आवाहन देखील केले.
आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.